मुंबई आणि उपनगर परिसरात काल रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली. आज पहाटेपासून त्याचा जोर अधिकच वाढलाय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे रस्त्यांवरील दृश्यमानता कमी झाली असून अनेक सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याने महत्त्वाचा इशारा जारी केलाय. मुंबई, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यांत पुढील काही तास अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रतितास राहील असं सांगण्यात आलंय. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडून सकाळी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडणे टाळावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पुढील 2 दिवस महाराष्ट्रभर हवामानाचे चित्र अस्थिर राहणार असल्याचं दिसतंय. पावसाच्या तडाख्यामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत झालंय. लोकल ट्रेनच्या वाहतुकीवरही त्याचा थेट परिणाम झालाय. माटुंगा स्थानक परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली असून पाऊस असाच सुरू राहिल्यास रेल्वे रूळ पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेन 10 ते 15 मिनिटांच्या उशिराने धावत आहेत, तर हार्बर मार्गावर 5 ते 10 मिनिटांचा विलंब होतोय. पश्चिम रेल्वे मार्गावरही पावसाचा परिणाम जाणवत असून येथील गाड्याही काही मिनिटे उशिराने धावत आहेत. दक्षिण मुंबईतील Hindmata, Dadar, King Circle, Five Garden, Swaminarayan Mandir, जे जे फ्लायओव्हर आणि माटुंगा परिसरातील सखल भागांमध्ये पाणी साचलंय. अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं असून वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शिवाय अनेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी निर्माण झाली. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे कार्यालयीन वेळेत बाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांपुढे मोठं आव्हान उभं राहिलंय. हवामान खात्याचा इशारा लक्षात घेता प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. सखल भागात अनावश्यक प्रवास टाळावा, रेल्वे किंवा रस्त्यांवरील परिस्थितीची माहिती घेऊनच प्रवास करावा, तसंच शक्य असल्यास घराबाहेर पडणे टाळावे अशा सूचना दिल्या जात आहेत. पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार असल्याने मुंबईकरांना आणखी अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे.